नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग. तर आज आपण twenty five plus important M C क्यूजचा second part बघणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांनी फर्स्ट पार्ट पाहिलेला नाहीये त्यांच्यासाठी लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो सुद्धा पाहून घ्या. हे एम सी क्यूज जे आहे हे कंबाईन एम सी क्यूज आहेत, म्हणजे तुमचे मल्टिपल युनिट्स यामध्ये कव्हर केलेले आहेत. त्यामुळे सर्वांनी हा सेशन शेवटपर्यंत बघायचा आहे. रिव्हिजन करण्यासाठी उत्तम हा सेशन असणार आहे. तुमचं परफेक्ट रिव्हिजन या सेशनमधून होणार आहे. मग तुम्हाला एक्झामिनेशनमध्ये कुठल्याही प्रकारचा कुठल्याही लेवलचा जर प्रश्न विचारला तर तुम्हाला काहीही अवघड जाणार नाही आणि त्यासोबतच तुमचा स्कोअर वाढवण्यासाठी तुम्हाला मदत करेल. तुमचं यश निश्चित करण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत एक खास टेस्ट सिरीज, ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण सिलेबसवरती टेस्ट सिरीज मिळणार आहेत आणि युनिट वाईज सुद्धा टेस्ट सिरीज मिळणार आहेत. या टेस्ट सिरीज मधून तुमचा कन्सेप्ट सुद्धा क्लिअर होईल, तुमची प्रॅक्टिस सुद्धा होईल आणि तुमचा कॉन्फिडन्स इतका बिल्डअप होईल की कसल्याही प्रकारचा कुठल्याही लेवलचा जर प्रश्न तुम्हाला एक्झामिनेशन मध्ये विचारला तर तो तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. तर आजच तुम्हाला ही टेस्ट सिरीज जॉईन करायची आहे. या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकता किंवा तुम्ही Maharashtra SET paper one full course सुद्धा जॉईन करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला प्रिपरेशनसाठी सर्व मटेरियल्स मिळतील, जसं की नोट्स आहेत, mock test, M C Q, P Y क्यूचं P D F, साप्ताहिक चाचणी, दोन हजार पेक्षा जास्त प्रश्न, त्यासोबत कन्सेप्ट क्लिअरन्ससाठी डाऊट सेशन्स असतील, राईट. सो या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून सुद्धा हा कोर्स जॉईन करू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करा, त्याच्या थ्रू सुद्धा तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता.
बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे, ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट, ठीक आहे. महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट दोन हजार पंचवीस पेपर वन. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे, ठीक आहे. सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
Which of the following greenhouse gases is entirely produced by human activities? म्हणजे असे कुठले ग्रीन हाऊस गॅसेस आहेत जे की एंटायरली ह्युमन ऍक्टिव्हिटीज कडून प्रोड्यूस केले जाते किंवा त्याचं प्रोडक्शन जे आहे ते ह्युमन कडून केला जातो? A methane, B carbon dioxide, C nitrous oxide की डी क्लोरोफ्लोरोकार्बन. तर याचं राईट आन्सर आहे डी क्लोरोफ्लोरोकार्बन, जो की ह्युमन ऍक्टिव्हिटीज कडून प्रोड्यूस केला जातो, ह्युमन द्वारे ते बनवलं जातं. ओके, तर क्लोरोफ्लोरोकार्बन सी एफ सी असं त्याला म्हटलं जातं. हे नॉन टॉक्सिक असतं, नॉन फ्लेमेबल केमिकल्स असतं. त्यामध्ये ॲटम्स असतात कुठले कुठले, कार्बन, क्लोराईन, फ्लोराईन हे तीन ॲटम्स असतात. फॉर एक्झाम्पल यावरती क्वेश्चन जर विचारला की क्लोरोफ्लोरोकार्बन या गॅसेसमध्ये कुठले ॲटम्स असतात आणि तिथे ऑप्शन दिले कार्बन, क्लोराईन, फ्लोराईन किंवा दुसरे कुठले, तर आपल्याला माहिती पाहिजे कार्बन, क्लोराईन आणि फ्लोराईन या तीन ॲटम्स मध्ये सॉरी या तीन ॲटम्स क्लोरोफ्लोरोकार्बन गॅसमध्ये आढळत असतात. ओके, तर हे नॉन टॉक्सिक आणि नॉन फ्लेमेबल केमिकल्स असतात जे की रेफ्रिजरेटर, एसी, त्यानंतर स्प्रेज असतात, डिओड्रंट स्प्रेज, त्यामध्ये सुद्धा यांचा वापर केला जातो. ओके, वळूया पुढील प्रश्नाकडे. Which of the following is non vehicular pollutant? म्हणजे खाली दिलेल्या ऑप्शन पैकी कुठला असं प्रदूषण आहे जे की नॉन व्हेक्युलर आहे, म्हणजे गाड्यांच्या धुरापासून किंवा गाड्यांपासून पसरत नाही. तर A chlorofluorocarbon, B carbon monoxide, C hydrocarbon की डी पार्टिक्युलेट मॅटर. तर आपण लास्ट क्वेश्चन मध्ये बघितलं की क्लोरोफ्लोरोकार्बन जो आहे तो मॅनमेड गॅस असतो, राईट, जो की मिश्रण असतं ॲटम्सचं, तीन ॲटम्सचं, आणि एक नॉन टॉक्सिक असतं, नॉन फ्लेमेबल असतं केमिकल. ओके, तर क्लोरोफ्लोरोकार्बन जो आहे तो नॉन व्हेक्युलर पोल्युटंट आहे. वळूया पुढील प्रश्नाकडे. How does lead affect the human body? जर लीडचं कन्झम्पशन होत असेल ह्युमन बॉडीमध्ये तर ते काय एफेक्ट करत असतं ह्युमन बॉडीला? ए इन्क्रीज ब्लड प्रेशर, ते रक्तदाब वाढवत असतं, की B damage the cerebellum, liver and kidney, की C leads to reproductive disorders and osteoporosis, की D all of the mention. तर लीडचं कन्झम्पशन झालं ह्युमन बॉडीमध्ये तर ते हे सर्व प्रॉब्लेम्स उद्भवू शकतात. ओके, तर आपण एक्झाम्पल मध्ये बघू शकतो की जर लहान मुलामध्ये लीडचं कन्झम्पशन होत असेल तर त्याच्या ब्रेनवर प्रॉब्लेम्स होत असतो, मग बिहेवियर प्रॉब्लेम्स होतील, लोअर I Q होईल, मग हिअरिंग लॉस होऊ शकतो, लर्निंग डिसॅबिलिटीज सुद्धा होऊ शकतात आणि बॉडीमध्ये decreased bone and muscle growth. Okay, या ठिकाणी आपण बघू शकता की बॉडीमध्ये बोनचे जी हेल्थ आहे किंवा मसलची जी ग्रोथ आहे ती सुद्धा डिक्रीज होत असते लीड कन्झम्पनमुळे. त्यानंतर ब्लडमध्ये ॲनिमिया होऊ शकतं. ओके, त्यानंतर नर्वस सिस्टीम जी असते ती डॅमेज होऊ शकते, किडनीमध्ये ॲबनॉर्मल फंक्शन आणि डॅमेज सुद्धा होऊ शकतात. कशामुळे? लीडच्या कन्झम्पनमुळे. ओके, वळूया पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न, How many main goals are there in Convention on Biological Diversity? तर लास्ट क्वेश्चन मध्ये आपण बघितलं की कन्व्हेन्शन ऑन बायोलॉजिकल डायव्हर्सिटीचे किती गोल्स असतात, तर त्याचे किती गोल्स असतात? तीन गोल्स असतात. Three goals are there of what? Biology Convention on Biological Diversity. पहिला आहे conservation of biological diversity, right? Second आहे fair and equitable sharing of benefits arising from utilization of biological diversity. त्यानंतर sustainable use of biological diversity, म्हणजे जे बायोलॉजिकल डायव्हर्सिटी आहे त्याचं संरक्षण करणं, त्याला प्रोटेक्शन करणं हा त्यांचा फर्स्ट गोल आहे. कशाचा? कन्व्हेन्शन ऑन बायोलॉजिकल डायव्हर्सिटीचा. त्यानंतर सेकंड आहे sustainable use of biological diversity, म्हणजे शाश्वत पद्धतीने त्याचा वापर करणे, त्याचा यूज करणे, हा आहे second goal. Okay, third goal आहे जे जेनेटिक रिसोर्सेस आहेत, म्हणजे अनुवंशिक स्रोत जे आहेत, राईट, त्यांच्या फायद्यामधून ज्या गोष्टी येतात त्यांचा फेअरली इक्विटेबली शेअर करणं, त्यांचा वापर करणं, हे त्यांचा थर्ड गोल आहे. कशाचा? कन्व्हेन्शन ऑन बायोलॉजिकल डायव्हर्सिटीचा, राईट. पुढील प्रश्न, Where did the tenth Conference of Parties, C O P त्याला म्हटलं जातं, which happened to the Convention on Biological Diversity take place? म्हणजे कन्व्हेन्शन ऑन बायोलॉजिकल डायव्हर्सिटी या मुद्द्यावरती जो C O P Conference of Parties जे झाली होती, tenth tenth Conference of Parties, ती कुठल्या ठिकाणी झाली होती? A India, B China, C Russia की डी जपान? तर याचा राईट आन्सर आहे डी जपान. तर जपान या ठिकाणी ही कॉन्फरन्स झाली होती, tenth Conference on what? Convention on Biological Diversity. Tenth ordinary meeting of the parties to the convention took place in October two thousand ten. Okay, दोन हजार दहा मध्ये ही कॉन्फरन्स झाली होती, Conference of Parties on Convention on Biological Diversity. ते कुठे झाली होती? नागोया, जपान. तर यावरती दोन प्रकारचे क्वेश्चन्स विचारले जाऊ शकतात की टेन्थ कॉन्फरन्स जे आहे, सीओपी जे आहे, ते कुठल्या ठिकाणी झाली होती? तर नागोया, जपान या ठिकाणी झाली होती. किंवा नागोया, जपान या ठिकाणी जी सीओपी झाली होती, टेन्थ सीओपी, ते कोणत्या साली झाली होती? तर ऑक्टोबर टू थाउजंड टेन या साली झाली होती. Okay, it was at meeting that the Nagoya Protocol was ratified. दोन two thousand ten was the International Year of Biodiversity and Secretariat of the C B D was its focal point. म्हणजे दोन हजार दहा जे आहे त्याला इंटरनॅशनल इयर ऑफ बायोडायव्हर्सिटी असं सुद्धा संबोधलं गेलं होतं.
Next question. As per the provisions of Paris Agreement, the intended nationally determined contribution I N D Cs are to be reviewed every. म्हणजे जे पॅरिस अग्रीमेंट आहे त्यामध्ये I N D Cs आहेत, राईट, यांना किती वर्षाला एकदा रिव्ह्यू केलं जातं? A fifteen years, B ten years, C five years की डी थ्री इयर्स. तर फाय इयर्स, प्रत्येक पाच वर्षाला जे आहे हे I N D C ला रिव्ह्यू केलं जातं, जे की पॅरिस अग्रीमेंट मध्ये इन्क्लुडेड आहे. I N D C म्हणजे इंटेंडेड नॅशनली डिटरमाइंड कॉन्ट्रीब्युशन. हे ह्याचं शॉर्ट फॉर्म सुद्धा विचारलं जाऊ शकतं एक्झामिनेशन मध्ये, राईट. चान्सेस कमी आहेत, परंतु विचारलं तरी आपल्याला माहिती पाहिजे काय intended nationally determined contribution I N D C. Provisions of the Paris Agreement. Paris Agreement मध्ये काय प्रोव्हिजन्स आहेत? Countries will be expected to submit an updated N D C every five year. म्हणजे कंट्रीजला प्रत्येक पाच वर्षाला एन डी सी जे आहे, अपडेटेड एन डी सी हे सबमिट करायला लागते according to Paris Agreement provisions. Okay, पुढील प्रश्न, where did the twenty-sixth Conference of Parties, Conference of Parties, that means C O P, COP, which happened to Convention on Biological Diversity take place? ठीक आहे, biological diversity, Convention on Biological Diversity याच्यावरती जे कॉप ट्वेंटी सिक्स घेतला होता तो कुठे घेण्यात आला होता असा प्रश्न आहे. पॅरिस, ग्लासगो, मॅड्रिड और इंडिया. सांगा कुठे घेण्यात आला होता हा कॉन्फरन्स ट्वेंटी सिक्स, है ना. आता याचं उत्तर सर्वांकडून अपेक्षित आहे. टेन सेकंडचा काउंटडाऊन स्टार्ट केलेला आहे. लेक्चर ऐकता ऐकता कोणी झोपायचं नाहीये, सर्वांचे कमेंट बॉक्समध्ये आन्सर आले पाहिजे. ठीक आहे, okay, so correct answer of this question is Glasgow. ठीक आहे, ग्लासगो याचं करेक्ट आन्सर आहे. कॉप ही संयुक्त राष्ट्रीय हवामान बदल फ्रेमवर्क कन्व्हेन्शन म्हणजे U N F C C, ठीक आहे, United Nations Framework on Climate Change, Convention on Climate Change असं आहे. तर कॉप ट्वेंटी सिक्स एकतीस ऑक्टोबर ते एकतीस तेरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस या कालावधीत ग्लासगो, स्कॉटलँड, युनायटेड किंगडम या ठिकाणी हा घेतला होता. ठीक आहे, सव्वीसवी संयुक्त राष्ट्रांची हवामान बदल परिषद ही होती, हे लक्षात ठेवा. कॉप म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पक्षांची ओके, परिषद जे आहे ते हवामान बदलावरील संयुक्त राष्ट्रांच्या फ्रेमवर्क कन्व्हेन्शनच्या अंमलबजावणीसाठी अंमलबजावणीवर देखरेख करण्यासाठी आणि पुनरावलोकन करण्याची जबाबदारी जबाबदार निर्णय घेणारी संस्था आहे. म्हणजे कॉप जी काय आहे, कॉप आपलं जे U N F C C मध्ये जे काही इम्प्लिमेंटेशन असतात, जे काही प्लॅन्स असतात, त्या प्लॅन्सला इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी किंवा त्या प्लॅन्सवरती इम्प्लिमेंटेशन केल्यानंतर व्यवस्थित काम करत आहे की नाही, है ना, हे बघण्याचं काम किंवा याच्यावरती देखरेख करण्याचं काम कोण करतं, तर कॉप करतं. ठीक आहे. वन नाईन्टी सेवन राष्ट्र आणि प्रदेश यामध्ये टोटल मेंबर्स आहेत. पुढील प्रश्न, The Government of India enacted the Environment Protection Act of nineteen eighty-six under Article dot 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 of the Constitution of India, right? तर Environment Protection Act nineteen eighty-six जो आहे तो इंडियन कॉन्स्टिट्यूशन मध्ये इनॅक्ट केले गेलेला आहे. तर तो कुठल्या आर्टिकल मध्ये इनॅक्ट केले गेलेला आहे असं प्रश्न आहे. A two fifty three, B two forty nine, C three zero one की डी टू फिफ्टी वन. तर याचा राईट आन्सर आहे two fifty three. Article two fifty three of Indian Constitution जे आहे त्यामध्ये India sorry Environment Protection Act nineteen eighty six जो आहे तो इनॅक्ट केला गेलेला आहे. टू फिफ्टी थ्री आर्टिकल जो आहे त्यामध्ये असं लिहिलेलं आहे किंवा असं संबोधलेलं आहे की दुसऱ्या देशामध्ये किंवा फॉरेन कंट्रीजमध्ये कुठलाही रूल किंवा ऍक्ट जर इंडियन कंट्रीने लागू केलेला असेल तर तो ऍक्ट पूर्ण इंडियन कंट्रीमध्ये कुठल्याही स्टेट, कुठलाही गाव, कुठलेही डिस्ट्रिक्ट असेल तर त्या संपूर्ण देशामध्ये हा लागू होईल असं त्यामध्ये संबोधलेलं आहे. The Environment Protection Act nineteen eighty-six passed in March nineteen eighty-six. It came into force on, म्हणजे Environment Protection Act nineteen eighty six मध्ये पास केला गेलेला होता, परंतु त्याचं कामकाज किंवा त्याचं जे इम्प्लिमेंटेशन आहे ते कोणत्या साली केलं गेलेलं आहे असं प्रश्न आहे. ए एक एप्रिल एकोणीसशे शहाऐंशी, बी एक जुलै एकोणीसशे शहाऐंशी, सी एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे शहाऐंशी की एक जानेवारी एकोणीसशे सत्याऐंशी. तर याचा राईट आन्सर आहे एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे शहाऐंशी. पुढील प्रश्न, The U N Framework Convention on Climate Change nineteen ninety-two came into force on. तर U N Framework Convention on Climate Change आहे ते नाईन्टीन नाईन्टी टू मध्ये साईन केला गेलेला होता किंवा इनॅक्ट केला गेलेला होता. तो कोणत्या साली कामकाज त्यांनी सुरू केलं असा त्याचा प्रश्न आहे. एकवीस मार्च एकोणीसशे त्र्याऐंशी की एकवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव की एकोणतीस मार्च एकोणीसशे त्र्याण्णव की डी एकोणतीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव. तर याचा राईट आन्सर आहे एकवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव. अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात की कोणत्या साली इनॅक्ट केला गेलेला आहे, परंतु त्याचं when it is came into force म्हणजे त्याचं कामकाज किंवा त्याचं इम्प्लिमेंटेशन कोणत्या साली सुरू झालं असा प्रश्न विचारला जाऊ शकतो बहुतांश वेळा. ओके, पुढील प्रश्न, The International Solar Alliance was launched by. हे जे इंटरनॅशनल सोलार अलायन्स आहे, आंतरराष्ट्रीय सौर आघाडी त्याला असं म्हटलं जातं, ते कोणाद्वारे लॉन्च केलं गेलं होतं? ए नरेंद्र मोदी, जे की इंडियन प्राईम मिनिस्टर आहेत, B Nawaz Sharif, C Barack Obama की डी जेम्स कॅमेरॉन. तर याचा राईट आन्सर आहे ए नरेंद्र मोदी, म्हणजे इंडियन प्राईम मिनिस्टरद्वारे हे इंटरनॅशनल सोलार अलायन्स जे आहे ते लॉन्च केलं गेलं होतं. पुढील प्रश्न, The initiative to establish the International Solar Alliance was jointly taken by. हे जे इंटरनॅशनल सोलार अलायन्स आहे हे दोन कंट्रीने मिळून जॉईंटली एस्टॅब्लिश केलं गेलेलं होतं, त्यांच्या दोन्हीच्या इनिशिएटिव्हने ते एस्टॅब्लिश केलं गेलेलं होतं. तर ह्या दोन कंट्री कुठल्या आहेत? A U S A and India, B France and India, C Sweden and India की डी चायना अँड इंडिया. तर जसं की मी लास्ट प्रश्नामध्येच तुम्हाला सांगितलं होतं की फ्रान्स आणि इंडिया या दोन्ही देशांनी मिळून इंटरनॅशनल सोलार अलायन्स जे आहे ते एस्टॅब्लिश केलेलं आहे. Blue baby syndrome can happens due to the excess of which component in water? म्हणजे ब्ल्यू बेबी सिंड्रोम जे आहे जे लहान मुलांना होत असतं, जेव्हा ब्लड ऑक्सिजन जे आहे ते पुरेपूर मिळत नसतं त्यावेळेस ब्ल्यू बेबी सिंड्रोम होत असतो, राईट. तर हे जे ब्ल्यू बेबी सिंड्रोम आहे ते वॉटरच्या कुठल्या कंपोनंटमुळे होऊ शकतं? A calcium, B magnesium, C nitrates की डी पेस्टिसाइड्स. तर वॉटरमध्ये जर नायट्रेटचं प्रमाण हे जास्ती प्रमाणात असेल तर त्यामुळे ब्ल्यू बेबी सिंड्रोम हा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर ब्ल्यू बेबी सिंड्रोमला इन्फंट मेथेमोग्लोबिनिमिया सुद्धा म्हटलं जातं, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. ओके, तर blue baby syndrome it is a condition where a baby skin turn blue, म्हणजे लहान मुलाची जी स्किन असते, त्वचा असते ती ब्ल्यू म्हणजे निळ्या कलरमध्ये रूपांतरण होत असते. This happens when there is not enough oxygen in blood. समजा ऑक्सिजन जर पुरत नसेल ब्लड मधील तर त्यावेळेस हे ब्ल्यू बेबी सिंड्रोम हा परिणाम लहान मुलामध्ये दिसून येत असतो. ओके, वळूया पुढील प्रश्नाकडे. Which one of the following cause harm to human health? खाली दिलेल्या कुठल्या प्रोसेसमध्ये ह्युमन हेल्थला हार्म होऊ शकतात असं विचारलं गेलेलं आहे. ए ऑर्गॅनिक फार्मिंग, त्याला सेंद्रिय शेती सुद्धा म्हटलं जातं. बी युजिंग ऑफ पेस्टिसाइड, कीटकनाशकाचा वापर केल्यामुळे. सी युजिंग सोलार व्हेकल, सौर वाहने वापर केल्यामुळे, की डी प्रोटेक्टिंग फॉरेस्ट, जंगलाचं रक्षण केल्यामुळे. जंगलाचं रक्षण केल्यामुळे तर ह्युमन हेल्थला काही प्रॉब्लेम होऊ शकत नाही. युजिंग सोलार व्हेकल्स तर यूज म्हणजे सौर ऊर्जेने जर वाहने चालत असतील असा वापर केला तर त्याचं सुद्धा ह्युमन हेल्थला काही वाप हार्म होणार नाही. आणि ऑर्गॅनिक फार्मिंग, ऑर्गॅनिक फार्मिंग तर ऑलवेज चांगलीच असते, ते ह्युमन हेल्थला काही प्रॉब्लेमॅटिक नसते. परंतु पेस्टिसाइडचा जर यूज केला राईट, आपला राईट आन्सर आहे बी, युजिंग पेस्टिसाइड. जर पेस्टिसाइडचा यूज केला तर त्याचा ह्युमन हेल्थवरती परिणाम आपल्याला दिसून येऊ शकतो, राईट. त्यामुळे using pesticides are harmful for human health. वळूया पुढील प्रश्नाकडे. Which of the following is considered as secondary air pollutants? म्हणजे खाली दिलेल्या ऑप्शन पैकी कुठला सेकंडरी एअर पोल्युटंट आपण कन्सिडर करू शकतो? A nitric oxide, B ozone, C sulphur dioxide की डी कार्बन मोनॉक्साईड. तर लास्ट लेक्चरमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं होतं की कुठले कुठल्या प्रकारचे सेकंडरी एअर पोल्युटंट्स असतात आणि कुठल्या कुठल्या प्रकारचे प्रायमरी एअर पोल्युटंट्स असतात, राईट. तर त्यानुसार सेकंडरी एअर पोल्युटंट्स मध्ये ओझोन जो आहे तो कन्सिडर केला जातो. Okay,
So these are the different types of secondary pollutants. त्यामध्ये ओझोन आहे, त्यानंतर ऍसिड रेन जे की sulphuric acid and nitric acid आहे, पार्टिक्युलेट मॅटर्स आहेत, नायट्रोजन डायऑक्साइड आहे, त्यानंतर पेरोक्सी असेल, नायट्रेट्स हे सुद्धा सेकंडरी पोल्युटंट्स कन्सिडर केले जातात.
ओके, तर यावरती क्वेश्चन जर आला सेकंडरी पोल्युटंट्स कुठले कुठले आहेत तर तुम्ही उत्तर देऊ शकता. वळूया पुढील प्रश्नाकडे. कॉस्मिक रेज, ज्याला की गामा रेज असं सुद्धा म्हटलं जातं, त्याचा सोर्स काय आहे किंवा त्याचा स्रोत काय आहे? A soil pollution, B noise pollution, C thermal pollution की डी रेडिएशन पोल्युशन. तर ऑब्व्हियसली आहे जे रेज येतात, कॉस्मिक रेज असतील किंवा गामा रेज असतील, त्याला रेडिएशन पोल्युशन असं म्हटलं जातं. तर गामा रेज जे आहेत ते खूप घातक असतात ह्युमन हेल्थसाठी किंवा ॲनिमल हेल्थसाठी किंवा इकोसिस्टीमसाठी सुद्धा. तर हे घातक रेज यांना गामा रेज किंवा कॉस्मिक रेज असं सुद्धा म्हटलं जातं. ओके, तर या ठिकाणी आपण पाहू शकता की गामा रेज जे असतात even pass through the bones and teeth, म्हणजे हे जे गामा रेज आहेत हे बोन्स आणि टीथ मधून सुद्धा पास होऊ शकतात. This makes gamma rays very dangerous. Okay, तर यामुळे गामा रेजला हे डेंजरस संबोधलं जातं. They can destroy living cells, produce gene mutation and cause cancer. हे जे गामा रेज आहेत यामुळे काय होतं, लिव्हिंग सेल्सला हे डिस्ट्रॉय करत असतात आणि म्युटेशन जे आहे म्युटेशन जीन प्रोड्यूस करत असतात आणि त्यामुळे कॅन्सर होण्याची सुद्धा शक्यता असते. Ironically the deadly effects of gamma rays can be used to treat cancer. कधी कधी हे जे गामा रेज असतात, डेडली गामा रेज, यांना कॅन्सरला ट्रीट करण्यासाठी सुद्धा यूज केला जाऊ शकतो. ओके ओके तर सुरू करूया आजच्या लेक्चरला. Which of the following is a non renewable energy resource? म्हणजे खाली दिलेल्या ऑप्शन्स पैकी अपरिवर्तनीय ऊर्जा स्रोत कुठला आहे? एक परिवर्तनीय ऊर्जा स्रोत असतो आणि एक अपरिवर्तनीय ऊर्जा स्रोत असतो. तर खाली दिलेल्या ऑप्शन्स पैकी आपल्याला अपरिवर्तनीय ऊर्जा स्रोत सिलेक्ट करायचा आहे. तर A solar, B methane, C hydro electric की डी कोल, यापैकी कुठला नॉन रिन्युएबल एनर्जी रिसोर्स आहे? तर कोल, डी कोल हा जो आहे तो नॉन रिन्युएबल एनर्जी रिसोर्सेस आहे. ओके, तर कुठले कुठले रिन्युएबल आणि कुठले कुठले नॉन रिन्युएबल रिसोर्सेस असतात ते पाहून घेऊया आपण.
तर या ठिकाणी दिलेला आहे solar energy, hydropower energy, biomass, wind and geothermal हे सर्व जे आहेत हे रिन्युएबल रिसोर्सेस आहेत. ओके, आणि हे जे आहेत oil, coal, nuclear and natural gas, these are non renewable energy. Okay, these are परिवर्तनीय आणि हे अपरिवर्तनीय रिसोर्सेस आहेत. ओके, वळूया पुढील प्रश्नाकडे. Energy resources derived from natural organic materials are called. म्हणजे असे एनर्जी रिसोर्सेस, असे नैसर्गिक सेंद्रिय जे की ऑर्गॅनिक मटेरियल्स मधून डिराइव्ह केलेले आहेत किंवा निर्माण केलेले आहेत नॅचरल ऑर्गॅनिक मटेरियल्स मधून. तर A geothermal energy resource, B fossil fuels, C biomass की डी ऑल ऑफ this. तर यापैकी कुठला आहे किंवा कुठले आहेत जे की कुठले एनर्जी रिसोर्सेस आहेत जे की नॅचरल ऑर्गॅनिक मटेरियल्स मधून डिराइव्ह केलेले आहेत? तर याचा राईट आन्सर आहे फॉसिल फ्युल्स, जीवाश्म इंधन जे आहेत हे नॅचरल ऑर्गॅनिक मटेरियल्स मधून डिराइव्ह केलेले एनर्जी रिसोर्सेस असतात. ओके, तर इथे आपण बघू शकतो की फॉसिल फ्युल्सचे एक्झाम्पल काय काय आहेत. कोल आहे, ऑइल आहे, नॅचरल गॅस आहे, प्रोपेन आहे आणि केरोसिन हे सर्व फॉसिल फ्युल्स एक्झाम्पल आहेत जे की नॅचरल नॅचरली त्यांना डिराइव्ह केलं जातं. ओके, वळूया पुढील प्रश्नाकडे. The following is indirect method of solar energy utilization. म्हणजे खाली दिलेल्या ऑप्शन्स मध्ये कुठला इनडायरेक्ट मेथड आहे सोलार एनर्जी युटिलायझेशनचा? Okay, A wind energy, B biomass energy, C wave energy की D all of the above. तर याचा राईट आन्सर आहे ऑल ऑफ the above. ते विंड एनर्जी असेल, बायोमॅस एनर्जी असेल, वेव्ह एनर्जी असेल, हे सर्व जे आहेत हे इनडायरेक्ट सोलार एनर्जी युटिलायझेशनची मेथड असतात. ओके, तर या ठिकाणी आपण बघू शकतो की डायरेक्ट मेथड काय काय असतात आणि इनडायरेक्ट मेथड काय काय असतात. तर डायरेक्ट मेथडमध्ये थर्मल आणि फोटोव्होल्टाईक मेथड असते, बरोबर. त्यानंतर इनडायरेक्ट मध्ये विंड आहे, wave energy, ocean, marine current, biomass हे सर्व इनडायरेक्ट मेथडमध्ये आढळत असतात. Next question, where has India launched the state of the art solar electrification project? म्हणजे अत्याधुनिक सौर विद्युतीकरण प्रकल्प जो आहे तो इंडियाने कोठे सुरू केलेला आहे? Okay, A Agawin village, B Libya, C Egypt and D both A and C. म्हणजे Agawin village and Egypt. Okay, तर याचा राईट आन्सर आहे बोथ ए अँड सी, म्हणजे आगाविन विलेज आणि इजिप्त हे दोन जे आहेत या ठिकाणी इंडियाने त्याचा first state of the art solar electrification project म्हणजे अत्याधुनिक सौर विद्युतीकरणचा प्रकल्प जो आहे तिथे लॉन्च केलेला आहे.
India has launched a solar project with the state of the art technology to electrify a remote village in Egypt. म्हणजे हा जो प्रोजेक्ट आहे स्टेट ऑफ the art, हा विलेज इजिप्तमध्ये इंडियाने लॉन्च केलेला आहे. Solar electrification project and off grid system that is ideal for remote locations has been launched at Agawin village in the western desert in Matruh uh, Governorate, close to Libyan border. म्हणजे लिबियन बॉर्डरच्या जवळपास हे वेस्टर्न डेझर्टमध्ये मॅथ्रू गव्हर्नोरेट एक विलेज आहे, त्या ठिकाणी इंडियाने हा प्रोजेक्ट जो आहे तो लॉन्च केलेला आहे. Which one of the following is the objective of Kyoto Protocol? तर क्योटो प्रोटोकॉल जो आहे त्याचं एम काय आहे, त्याचे ऑब्जेक्टिव्ह काय आहेत हे विचारलं गेलेलं आहे. A stabilization and reconstruction of the green house gases, म्हणजे हरितगृह गॅस जो आहे, वायू जो आहे त्याला स्थिर करणं, कॉन्सन्ट्रेट करणं किंवा त्याची पुनर्रचना करणं, रिकन्स्ट्रक्ट रिकन्स्ट्रक्शन करणं, राईट, हे विचारलं गेलेलं आहे. B protection the ozone layer from depletion, C reducing the C F Cs and H F Cs usage, की D increasing the green house gases. तर याचा राईट आन्सर आहे A stabilization and reconstruction of green house gases, right. तर आपण मागील दोन तीन क्वेश्चन विचारले आहेत क्योटो प्रोटोकॉल वरती. It is related to green house gases emission. Okay. Rio Summit, Rio Conference, Earth Summit was held in Rio de Janeiro in which of the following years? म्हणजे रिओ समिट असेल, रिओ कॉन्फरन्स असेल किंवा अर्थ समिट असेल, हे तिन्ही एकाच साली अंमलात आणलेलं होतं रिओ the Janeiro या सिटीमध्ये, राईट. ते कोणत्या साली अंमलात आणलं गेलं होतं ते प्रश्न विचारलेला आहे. ए एकोणीसशे नव्वद, बी एकोणीसशे ब्याण्णव, सी एकोणीसशे चौऱ्याण्णव की डी एकोणीसशे शहाण्णव. तर याचा राईट आन्सर आहे एकोणीसशे ब्याण्णव. एकोणीसशे ब्याण्णव या साली रिओ समिट, रिओ कॉन्फरन्स आणि अर्थ समिट हे तिन्ही जे समिट आहेत किंवा कॉन्फरन्सेस आहेत हे एकोणीसशे ब्याण्णव या साली अंमलात आणले होते. पुढील प्रश्न, Formulation of long term low emission development strategies by each country was suggested under. म्हणजे लॉंग टर्म लॉंग टर्म पिरियडसाठी जे लो एमिशन असतं त्याला डेव्हलपमेंट करण्यासाठी किंवा त्याला स्टेबल ठेवण्यासाठी जे स्ट्रॅटेजीज वापरले जातात प्रत्येक कंट्रीकडून, ते कोणत्या ॲग्रीमेंट किंवा कोणत्या प्रोटोकॉलच्या अंडर सजेस्ट केलेले आहेत किंवा सुचवलेले आहेत. A Paris Agreement, B Montreal Protocol, C International Solar Alliance की डी क्योटो प्रोटोकॉल. तर याचा राईट आन्सर आहे पॅरिस ॲग्रीमेंट. पॅरिस ॲग्रीमेंटच्या अंडर हे जे लो एमिशन डेव्हलपमेंट स्ट्रॅटेजीज आहेत हे प्रत्येक कंट्रीला सजेस्ट केलेले आहेत.
International Solar Alliance was established to promote the sol solar energy. Its headquarter is established at. J international solar alliance आहे, जे की सोलार एनर्जीला प्रमोट करण्यासाठी इस्टॅब्लिश केलं गेलेलं होतं, त्याचं हेडक्वार्टर कुठल्या ठिकाणी आहे असं प्रश्न विचारलेला आहे. ए ग्वालपहरी गुरगाव, बी बँगलुरू, सी दुबई की डी नायरोबी. तर सोलार इंटरनॅशनल सोलार अलायन्स जे आहे ते ग्वालपहरी गुरगावमध्ये त्याचं हेडक्वार्टर इस्टॅब्लिश केलं गेलेलं आहे. ओके, तर हे जे इंटरनॅशनल सोलार अलायन्स आहे हे टोटली इंडियाने आणि फ्रान्सने, राईट, या दोन कंट्रीने मिळून याला एस्टॅब्लिश केले गेलेलं आहे. परंतु याचं जे हेडक्वार्टर आहे ते इंडियामध्ये आहे. ते कुठे आहे? ग्वालपहारी गुरगाव.